आपण ऐकत आहात Chaitrali Yamgar लिखित karar eka lagnacha भाग 118. इकडे पाडेगावमध्ये रणवीर बेचैन असतो. आपल्या मुलांच्या नशिबात कधी असा दिवस येईल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यामुळे तो त्याच विचारात नुसत्या एरझाऱ्या घालत होता. खरं तर त्याने केतू म्हणाली म्हणून फोन ठेवायलाच लागला होता. तोच केतूचा तो घाबरा घुबरा आवाज आकांक्षाला हाक मारताना ऐकू आला आणि नक्कीच तिथे काहीतरी घडले असं त्याला जाणवलं. तसं तो ऐकायला लागला. जेव्हा आकांक्षा मी प्रेग्नंट आहे असं बोलली तेव्हा इतके रणवीरला काही सुधरेना. त्याने फोन कट केले. केतूशिवाय त्याला काही करमत नव्हते आणि आता परीक्षा संपलीच आहे तर उद्याच निघून ये असं सांगायलाच त्याने कॉल केला होता. पण हे ऐकून मात्र आता त्याचे धाबे दणाणले होते. शेवटी दोघींनाही इथेच बोलवूयात आणि मग विचारू सुनबाईंना असा विचार करूनच त्याने केतूला कॉल करून तोच त्यांना घ्यायला येत असल्याचं सांगितलं. काय झालं आहे? तुम्ही रणवीरजी इतकं अस्वस्थ का आहात? सांगाल का मला? गेल्या 5 मिनिटांपासून दारात उभी राहून त्यालाच पाहत असलेली दीपा त्याच्याजवळ जात बोलते. काही नाही हो. पण हे काय, रात्रीचे 11 वाजत आलेत आणि तुम्ही अजून झोपला नाहीत दीपाजी? तिला 10 वाजता झोपायची सवय असल्याने तो आश्चर्य व्यक्त करत म्हणतो. तुम्ही सुद्धा जागेच आहात की अजून? मग मला कशी येईल झोप? ती लाडीक आवाजात बोलते. हां, ते जरा. आता यावर काय बोलावं ते कळत नव्हतं त्याला, म्हणून एवढं बोलून तो शांत झाला. हां, कळालं आत्ता जाऊन. आत्ता जाऊन कुठे मला? ती त्याच्या चेहऱ्याकडे अगदी मन लावून पाहत म्हणाली. काय? काय कळालं? तसं तिचं बोलणं ऐकून तो थोडा दचकलाच, कारण आपलं बोलणं ऐकलं तर नाही हिने चिऊ बरोबरचं असं वाटून गेलं क्षणभर त्याला. हेच की तुम्ही कसल्या काळजीत आहात ते. ती आता मंद हसून बोलते. मी कसल्या काळजीत असणार? तो आता तिला पाठ करत बोलतो. तुम्ही पण ना दीपाजी. ती त्याच्याकडे तो पाहत असताना झुकून त्याच्याकडे पाहत आणि भुवया पाहते आणि भुवया उडवते. काय अशा का पाहत आहात? पण तिचं असं पाहणं त्याला अजून बुचकळ्यात टाकतं. काय झालं आहे? काय लपवत आहात मिस्टर पैलवान आमच्यापासून? तशी ती बोलते. अहो दीपाजी, मी काय लपवणार? खरंच अहो. पण तो मात्र अजून बावरला. एवढी आठवण येते रणवीरजी, तर जा ना उद्या भेटायला तिला. तसंही आता तिला सुट्टीच लागली आहे. आजच पेपर संपले म्हटल्यावर. तिने त्याची कोंडी फोडत फायनली म्हटलं.
तुम्हाला कसं माहीत की मला कुणाची आठवण येते ते? पण त्याला आश्चर्य वाटलं. त्याला कळालं होतं की ती कुणाबद्दल बोलत आहे ते. त्यात आश्चर्य होण्यासारखं काय आहे रणवीरजी? एक तीच तर आहे तुमच्या आठवणीत, तुमच्या हृदयात कायम राहत असते. ती लाडीक तक्रार करत म्हणते. हां, ते पण खरं आहे. ती एकच आहे जी मला समजून घेते. तिला मी न सांगताही बऱ्याच गोष्टी लगेच कळतात. तोही आता होला हो म्हणतो. माहीत आहे आम्हाला, तिच्याशिवाय तुमचं पान हलत नाही आणि रणवीर बाबाशिवाय तिच्या आयुष्यात पान हलत नाही. तिने गाल फुगवून म्हटलं. अरे बापरे, तुम्ही आपल्या मुलीबद्दल म्हणजे चिऊबद्दल बोलत होता का इतका वेळ? त्याने नाटकी आवाजात कपाळावर हात मारत म्हटलं. हां मग तुम्ही कुणाबद्दल बोलत होता? तसं तिनं आपल्या भुवया उंचवल्या. आता मी नाही, केतू नाही, तर बाबा तुझ्या आयुष्यात अजून दुसरी कोण आली, असं तिच्या त्या पाहण्याचा उद्देश होता. मी मी तर माझ्या स्वप्नसुंदरीबद्दल बोलत होतो, जी रोज माझ्या स्वप्नात येते, माझे लाड करते. तो खट्याळ अंदाजात म्हणतो. आता काय म्हणायचं तुमच्या वयाला? या वयात कोण येते तुमची स्वप्नसुंदरी? बघू तरी एकदा तुमच्या स्वप्नात येऊन. ती थोडी चिडूनच बोलते. बघा बघा ह, पण तुम्हाला बघून घाबरून गेली म्हणजे? तो तिची छेड काढत. तसं ती डोळे वटारते. हां, पण आता म्हटलं तरी मी दाखवेन हो तुम्हाला. आणि तुम्ही थोडी डाईन दिसता की तुम्हाला पळून पळून जाईल. पण तिच्या त्या डोळ्या वाटणाऱ्याला तो अजिबात दाद देत नाही, उलट आणखीनच चिडवायला लागतो. हो का? आता आम्ही तुम्हाला डाईनच दिसणार. ती रागात गाल फुगवून दुसरीकडे पाहायला लागते. नको आम्हाला पाहायला तुमची ती भटक सुंदरी पाहायला. भटक सुंदरी? ते तिचे नवीन नामकरण ऐकून रणवीर जोरजोरात हसायला लागतो. हो मग, ती स्वप्नात जाते म्हटल्यावर भटक भवानीच असणार. तशी पण आता तुम्ही तिला सुंदरी म्हणत आहात तर भटक सुंदरी तुमची. तिनं खूप इनोसंटली उत्तर दिलं, पण त्यात जेलसी चांगलीच दिसत होती. दीपाजी, तुम्ही अजूनही तितकेच प्रेम करता माझ्यावर पाहून छान वाटलं. बस असंच तुमच्यावर प्रेम करत एक दिवस या सर्व पाशातून मुक्त व्हायचे. तो आता निर्वाणीचं बोलायला लागला, जे तिला बिलकुल पटलं नाही हे तिच्या चेहऱ्यावरून साफ दिसत होतं. रणवीरजी, अहो, तिने त्याच्या तोंडावर हात ठेवून म्हटलं. डोंट वरी, इतक्या लवकर मी तुम्हाला सोडून जाणार नाही. अगदी जा म्हटलात ना तुम्ही तरी. तो आता हसून बोलला. बाय the way, माझी स्वप्नसुंदरी म्हणजे तुमची ती भटक सुंदरी समोर आहे, पहा नीट. तो हसून समोर बोट करत म्हणतो.
कुठे? म्हणत तसं ती त्याच्या हाताकडे आधी पाहत नंतर जिथे त्याने बोट केले तिकडे पाहायला लागते. तर समोर ड्रेसिंग टेबल असतं आणि त्याला आरसा असतो मोठा, जिथे हे दोघे उभे असतात. ही माझी स्वप्नसुंदरी. फक्त स्वप्नातच नाही तर रिअल लाईफमधीलही ही माझी ड्रीम गर्ल. तो आता तिच्या मागे उभा राहून तिच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवून बोलतो. चला म्हणत ती गोड लाजून आपले दोन्ही हात चेहऱ्यावर ठेवते, चेहरा झाकून घेते. तो मात्र तिच्याकडे आरशातून हसत पाहत असतो. हो दीपाजी. बऱ्याच वेळाने त्याला अचानक आकांक्षाचं बोलणं आठवतं आणि तो आता सिरियस होतो. तसं ती त्याच्याकडे आरशातूनच पाहायला लागते. तो सिरियस झाल्याचे लक्षात येताच तीही तितकीच गंभीर होते. हां, बोला ना. तो पुढे काहीच बोलत नाही हे लक्षात येताच तीच आता पुढे बोलते. मला वाटतंय मी आत्ता चिऊला आणण्यासाठी कराडला निघावं. तो शब्दांची जुळवाजुळव करत म्हणतो. आत्ता? पण त्याचं बोलणं ऐकून तिला आश्चर्य वाटतं. हां, तो चिऊसाठी किती पॉझिटिव्ह आहे, किती जीव आहे तिच्यावर हे तिला माहीत होतं आणि ती कराडला गेल्यापासून ही किती मिस करतोय हेही तिला माहीत होतं. I know रणवीरजी, तुम्ही खूप मिस करत आहात. रादर आम्ही सुद्धा तितकंच मिस करत आहोत. पण याचा अर्थ असा नाही ना की तिला लगेच घेऊन यायला हवं. अहो, ती उद्या येईलच ना. आता पाखरं आपली मोठी झाली आहेत, घरट्यात अशी किती राहणार. त्यामुळं मिस्टर पैलवान आता सवय करून घ्या. हा आता ताईपणा बरा नव्हे. ती त्याच्या गळ्यात आपले दोन्ही हात गुंफून म्हणते. हो, मला ते सर्व मान्य आहे दीपाजी. मीही जाणार नव्हतोच तिला न्यायला, पण यावेळी ती फक्त एकटीच नाही येणार, तर आपली आकांक्षा सुनबाईंनाही मी आणणार आहे. तुम्हाला एक न्यूज आहे. हां, गुड न्यूज देतो. तो आता हलका हसून न्यूजवर जोर देत म्हणतो. गुड न्यूज? आणि ती कुणाची? पण तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ उमगलत नाही. हो, आपल्या आकांक्षा सुनबाईंची गुड न्यूज आहे. तो आता आनंदात असतो. सुनबाईंची गुड न्यूज? पास झाली काय सगळ्या विषयात? किती टक्के पडले? अहो, पण आत्ताच परीक्षा झाली ना, मग लगेच कसा काय निकाल लागलाय? ती आपल्याच तंद्रीत बोलत सुटते आणि त्याने तिचं ऐकून कपाळावर हात मारला. नशीब तुम्हाला लगेच लक्षात तरी आलं की आत्ताच परीक्षा संपल्यात म्हणून. पण ही ती वाली गुड न्यूज नाही, ही तर ती वाली गुड न्यूज आहे. तो तीवर जोर देत बोलतो.
काय लावलं आहे तुम्ही रणवीरजी? ती वाली गुड न्यूज म्हणजे? पण आता त्याचं असं बोलणं ऐकून ती पुरती वैतागली, कारण कळतच नव्हतं त्याला नक्की काय म्हणायचं आहे. पण नंतर लक्षात येताच काय म्हणत ती जागीच उडाली. हो, ती तीच न्यूज ज्याने आपण दोघे आजी आजोबा होणार आहोत. आहात कुठे मिसेस पैलवानजी? तोही आता पुढे हसून म्हणतो आणि हिला ते ऐकून शॉक बसतो. अहो काही काय बोलताय, तिचं वय तरी आहे का? ती थोड्या वेळाने शॉकमधून बाहेर येत म्हणते. हो, माझ्यासाठीही हा धक्काच होता. मीही आधी तोच विचार केला, पण आता जे नियतीच्या मनात आहे त्याला आपण कसं टाळू शकतो? तोही आता गंभीर झाला. त्याच विचाराने तर तो मगाशी खरं तर त्रस्त झाला होता. अहो, पण तुम्हालाही बोललं कोण? तिने अविश्वासाने त्याच्याकडे पाहत म्हटलं. खुद्द आकांक्षा, तो म्हणाला आणि हिने डोळे विस्फारले. अगं म्हणजे असं झालं की, असं बोलून त्याने तिला सगळं एक्सप्लेन केलं. ती मात्र आता तोंडावर हात ठेवूनच सगळं ऐकत होती. श्रीला माहीत आहे का सर्व? त्याचं बोलणं ऐकून घेतल्यावर तिने एक पॉज घेत विचारलं. अरे हो, त्याला सांगायचं राहिलंच नाही का? तो आपल्या सदराच्या खिशातला मोबाईल काढत म्हणाला. आता कुठे त्याला फोन करताय? टाईम पाहिलं का किती वाजलेत ते? तिने त्याचा मोबाईल हातात घेऊन टाईम दाखवत म्हणाली. अरे हो, आता 12 वाजत आलेत. त्याने टाईम पाहिलं आणि बोलला, ठीक आहे, उद्या कळवू, पण मला वाटते मी आत्ता गेलं पाहिजे. त्यासाठी मात्र अडवू नका, मला आता चैन पडत नाही आहे. तो तिला विनवणीच जवळजवळ करत म्हणाला. अहो पण, ती बोलणार तोच हात जोडले त्यांनी. ठीक आहे, याबाबत तुम्ही माझं काही ऐकणार आहात का? पण एकटं जाऊ नका, रामू काकांना घेऊन जा सोबत. उगीच नाहीतर माझ्या जीवाला घोर. आणि गाडी हळूच चालवा. सकाळपर्यंत अगदी पोचलात तरी काही हरकत नाही. तिथे जाऊन एक रूम घ्या आणि आराम करून मगच हॉस्टेलवर जा. आणि हो, याविषयी केतूला किंवा सुनबाईंना काहीच बोलू नका. मी बोलते सुनबाईंशी. तसं दीपा जसं आठवेल तसं सूचना भराभर द्यायला लागली. एकामागून एक सपाटाच लावला तिने. हो हो दीपाजी, तुम्ही अगदी बिनघोर राहा. मी व्यवस्थित जातो आणि व्यवस्थित त्यांना घेऊन येतो. तुम्ही फक्त सकाळी वाडा जरा सजवायला घ्या. तो हसून लगेच आपलं आवरायला लागतो. तीही हसून बर म्हणते आणि त्याला निरोप देते. तोही रामू काकांना बोलून वाड्याच्या बाहेर पडतो. इकडे बाकीचे सगळे झोपलेले असल्याने कुणालाही काही माहीत पडत नाही.
दुसऱ्याच दिवशी दीपा सकाळीच लवकर उठून वाडा मस्त झाडून घेते. छान झेंडूच्या फुलांनी सजवायलाही वाड्यातील नोकरांना सांगते. सगळे तिला आज काय आहे विचारत असतात, पण ती राजश्री सोडून कुणाला खरं कारण सांगत नाही. राजश्रीला सांगते कारण तिची ती सून असते आणि तिला ते कळणं अधिकार आहे म्हणून. तेव्हा राजश्रीला एकूण धक्काच बसतो. ती त्यामुळे शांत शांत होते. दीपाला तेवढी मदत करत असते. छान छान प्रकारचे म्हणजे अगदी श्रीला आवडतं तसं स्वयंपाकाच त्या करायचा प्लॅन करत होत्या. थोरल्या सुनबाई, आज लय गडबड दिसून राहिली, कोणी येणार आहे का? पहाटे फिरायला गेलेले तात्या वाड्यासमोर रांगोळी, वाडा सजलेले पाहून विचारतात. नाही म्हणजे अजून 7 बी नाही वाजले त्याच्या आत तुम्ही आणि धाकट्या सुनबाई स्वयंपाकाचं बघत आहे ती. आज हाय तरी काय नक्की? तर डायनिंग टेबलच्या खुर्चीवर येऊन बसत म्हणतात. अहो तात्या, मी मगापासून विचारतोय तरी सांगत नाही. त्या तुम्हाला काय सांगणार? वहिनी सकाळपासून एकच रट लावून बसले, सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. आता ते कधी कळणार ते वहिनी साहेबांनाच कळेल. वैतागलेला राजवीर बोलतो. तोही गेल्या अर्ध्या तासांपासून विचारत होता, पण कोणीही त्याला दाद देत नव्हतं म्हणून वैतागलेला होता. अरे वा, आज भाईच्या पसंतीचं सगळं दिसत आहे. किचनमध्ये तोच डोकावून आलेला केतन मध्येच त्यांच्या बोलतो. भाई येतोय की काय म्हणून एवढी जे तयारी? केतन गाजर खात खात बोलत होता. काय, श्री येतोय? आणि मला कसं काय बोलला नाही तो? तसा राजवीर मध्येच आत उठून बोलतो. तसा तू जवळ आहेस, पण श्री नाही, छोटा श्री. तोच आता राजश्री मध्ये पडते. मग तिचं लक्ष दीपाकडे जाताच ती शेवटचं वाक्य पुटपुटते, जे यांना ऐकायला येत नाही. ती जवळ आहे म्हणजे? काकी कोण येते सांग ना. तसा केतन हट्टच करतोय. भाईच येतोय ना? की आकांक्षा वहिनी? तो परत डोळे मोठे करून विचारतो. श्री, आकांक्षा, नक्की कोण? राजवीर आता गोंधळून म्हणतो. भाऊजी, याचं काय ऐकताय? आणि श्री कुठे आहे सध्या हे कुणाला तरी माहीत आहे का? गेल्या महिनाभरापासून ना त्याचा कॉल आला ना मेसेज. फोन पण बंद येतोय. आणि केतन, जा तू, इथे उगीच तुझी लुडबुड नको. दीपा त्याला दटावत म्हणते आणि त्याच्या रूममध्ये जायला सांगते. तात्या काही बोलणार तोच त्यांचा लँडलाईन वाजतो. तशी दीपा पटकन कॉल उचलते. ती जवळच उभी असल्याने ती उचलते. हां, मी त्याची काकी. बोला. काय? कधी? एवढंच ती बोलते आणि फोन तिच्या हातून गळून पडतो. थोरल्या सुनबाई, कुणाचा फोन होता? तात्या हाक मारत होते पण त्यांचा आवाज कानावरच पडत नव्हता. तसं राजश्री जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवते. राज म्हणत ती आता तिच्या गळ्यात पडते. कुणालाच काहीच कळत नव्हतं.
अगं केतू, कुठे आहेस तू? कालपासून तुला कॉल करतोय. इकडे सकाळी 8लाच अभि त्या दोघींच्या हॉस्टेलवर आलेला असतो आणि लांबूनच त्यांना पाहून बोलतो. भैया? आकांक्षा त्याला आत्ता इथे पण चांगलीच मनातून घाबरते. ह्याला कळायला की काय असं एकदा मनाला वाटूनही जातं. हा इथे काय करतोय? तू केतू त्याला काही बोलली नाहीस ना? आकांक्षा जरा रागातच पण फक्त केतकीला ऐकू येईल इतक्या लहान आवाजात बोलते. तू वेडी आहेस का? मी तुला न विचारता करेल का काम हे? आणि बाय the way, आता तो काय बोलला ते ऐकलं नाही का तू? मी फोन केला नाही त्याला आणि उचललाही नाही म्हणून आलाय तो धावत बहुतेक. केतू अंदाज लावत म्हणते. कसली कुजबूज करताय? आणि हे काय तुम्ही बॅगा घेऊन? त्यांच्याजवळ असलेल्या बॅगेकडे पाहत अभि बोलतो. ओ, तुम्हाला तर माहितीच असेल, रणवीर काका आलेत ना कराडला? पण केतू, तू तू खंबीर राहा. तो जवळ येता क्षणिक बडबड करायला लागला, जी त्यांना अजिबात कळत नव्हती. अभि, अभि शांत हो. आणि मी खंबीरच आहे, डोंट वरी. सध्या आकांक्षाला सांभाळणे गरजेचं आहे ना जास्त. तसं केतू त्याला चुप करत हळूच बोलते. त्यांना ह्याला कळालंय असं वाटत होतं. हो, U R right. Chutki, सांभाळ स्वतःला. तो पुढे पुढे जाऊन बोलणार तोच रणवीर तिथे येतो. सोबत रामू काकाही असतात आपली कार घेऊन. तो सकाळीच पोहोचला होता, पण जरा वेळ एका हॉटेलमध्ये थांबून एक झोप काढून परत आला होता. रात्री त्यानेच ड्राईव्ह केलं होतं, काकांना निवांत झोपायला सांगून. आता जाताना तेच चालवणार होते ना कार. निघत असतानाच त्याने केतूला कॉल करून खाली यायला लावलं होतं, कारण तो 5 मिनिटात तिथे पोहोचणार होता. चिऊ, सुनबाई, बसा लवकर, लगेच निघू. त्याचं अजून अभिकडे लक्ष गेलं नव्हतं. तो आपल्या या दोघींना बोलतो तसं या दोघी मागच्या सीटवर जाऊन बसतात. अरे अभि, तू केव्हा आला? लक्षात येताच रणवीर त्याची चौकशी करायला लागतो. काका सगळं सांगतो, पण आधी गाडीत बसा मग. तो स्वतः मागच्या सीटवर बसत बोलतो. केतकीच्या साईडला तो बसला होता. पण तू आमच्याबरोबर? काय झालं, सर्व ठीक आहे ना? रणवीर पुढच्या सीटवर बसत असताना केतकी आणि आकांक्षाकडे पाहतो तर त्यासुद्धा खांदे उडवतात की आम्हाला की माहीत नाही हा कसा इथे म्हणून. रामू काका, तुम्ही बघत काय बसलायस? चला ना, गाडी सुरू करा, आपल्याला लवकर पोहोचलं पाहिजे. पण अभि कुणाचं न काही न ऐकता रामू काकांनाच घाई करत म्हणतो. तसं तेही जी मालक म्हणून गाडी स्टार्ट करतात. त्यानंतर मात्र कोणीच कोणाशी बोलत नाही. रात्रभर सगळेच जागे असल्याने एक अभि सोडून सगळे झोपून जातात. अभिला मात्र झोप येत नव्हती. काका, रणवीर काका उठा, केतू आकांक्षा उठा, वाडा आलाय. तो सगळ्यांना आवाज देतो तसं रणवीर समोर पाहतो तर ते वाड्याजवळ पोहोचलेले असतात. पण आज वाडा त्याला भयानक दिसत होता. एक वेगळी शांतता पसरली होती. वाडासुद्धा अर्धवटच सजवलेला दिसत होता आणि रांगोळी रांगोळी तर पूर्ण विस्कटून गेलेली दिसत होती लांबूनच, गाडीतूनच त्याला. हे काय, इतकी नीरव शांतता कशी काय? मी तर दीपाजींना सांगितलं होतं की वाडा कसा गजबजला पाहिजे, मस्त डेकोरेट करा. तो भयान दिसत असलेला वाडा पाहून बोलतो, रणवीर काका माफ करा, पण अशा प्रसंगी कोण डेकोरेट करेल? त्याची ती बडबड ऐकून खरं तर अभिही शॉकमध्ये होता, पण नंतर स्वतःला सावरत तो बोलतो, what do you mean? अशा प्रसंगी म्हणजे? अरे आमचा पहिला मुलगा आहे श्री. रणवीर थोडा रागातच बोलतो. बाबा, अभिचं तसं म्हणणं नसेल, आपण आत जायचं का? तसं त्याचा राग पाहून केतू त्याला शांत करते आणि सगळे आत जातात. दीपाजी, रणवीर आवाज देतच आत शिरतो. मागे हे सर्व असतात, पण वाड्याच्या दरवाजातच ते सगळे थबकतात, कारण समोर श्री असतो, झोपलेला, पण अगदी निपचित. काय झालं असेल श्रीला? काय घडलं? एकदम नीरव शांतता का झाली? दीपाला कुणाचा फोन आला होता? सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्टही करा. Thank you.